श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं मागलं असेल तर आम्हाला माफ करावे. त्याचबरोबर तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत स्वामी गुरुवर्य. हे स्वामी भक्तांनो, यावेळेस दत्त जयंती ही गुरुवारी म्हणजे 4 डिसेंबर यावेळेस आलेली आहे. अत्यंत शुभ दिवस आणि त्याचे महत्त्व आणि महात्म्य मी आज आपणास सांगणार आहे. त्याचबरोबर यावेळेस गुरुवारी दत्त जयंती येणे हा अनन्यसाधारण शुभ पुण्य फलदायी योग मानला गेला आहे. त्यामुळे मी जी माहिती देत आहे ती तुम्ही शेवटपर्यंत ऐकावी अशी मी आपणास विनंती करत आहे. स्किप करू नका, कारण त्याचा लाभ तुम्हालाच होणार आहे. यात सर्व काही माहिती सविस्तरपणे सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. चला, मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवत आहे श्री दत्त जयंती याविषयीची माहिती. यावेळेस अवघ्या म्हणजे उद्यापासूनच आपला मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. अनेक अर्थाने मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. विशेष म्हणजे यंदा 2025मध्ये दत्त जयंती गुरुवारी आली आहे, म्हणजे 4 डिसेंबरला गुरुवारी आली आहे. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि दत्तावतारांचे पूजन, नामस्मरण, उपासना यांसाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ पुण्य फलदायी मानला गेला आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्र असताना प्रदोषकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून सर्व प्रमुख दत्तक्षेत्री तसेच जेथे दत्त मंदिर, स्वामी समर्थ मंदिर असते तेथे या दिवशी प्रदोषकाळी दत्त जन्म सोहळा केला जातो. या निमित्ताने अनेक कुटुंबामध्ये कुळाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासून दत्त नवरात्र पाळले जाते. तसेच दत्त जयंतीच्या निमित्ताने श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सामूहिक रीतीने अथवा घरोघरी व्यक्तिगत पातळीवर केले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी जन्म सोहळ्याच्या वेळी सायंकाळी दत्त जन्माचे कीर्तनही होते. दक्षिणेत आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक तसेच तामिळनाडूत दत्त जयंती साजरी केली जाते. यावेळेस गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे.
योग साधनेत दत्तात्रेयांना गुरु मानले गेले आहे. त्याची आपण आता कहाणी ऐकूया. अत्री अनुसया या दाम्पत्याचा पुत्र मानल्या गेलेल्या दत्तात्रेयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश एकत्रित होऊन झाल्याची कथा सुपरिचित आहे. या तिघांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची त्रिमुखी आणि सहा हातांची सगुण मूर्ती सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आहे. तुकोबांनीही तीन शिरे सहा हात अशाच दत्तस्वरूपाला नमन केले आहे, हे आपण सर्वच जाणतो. मात्र मुळात पुराणात एकमुखी आणि द्विभुज अथवा चतुर्भुज अशा दत्ताचे वर्णन आढळते. विशेष म्हणजे दत्तोपासनेत ध्यानासाठी त्रिमुखी दत्ताचे सगुण रूप आणि पूजाविधीसाठी पादुकांना महत्त्व दिले गेलेले दिसते. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर या सर्व प्रसिद्ध दत्तक्षेत्री अशा पादुकांची स्थापना केलेली आढळते. योग साधनेत दत्तात्रेयाला गुरु मानले गेले आहे. सर्वांचे गुरु म्हणून मान्यता पावलेल्या दत्तात्रेयांनी स्वतः 24 गुरु केले. दत्तात्रेयांसारखा विशाल दृष्टिकोन ठेवला तर आपला व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल असे म्हणले जाते. आता आपण पाहूया गुरुचरित्राचे वाचन आणि पारायण याविषयी माहिती. दत्त जयंतीच्या दिवशी विशेष गुरुचरित्राचे वाचन पारायण अनेक दत्त भक्तमंडळी करतात. ज्यांना काही कारणाने ते शक्य नसेल त्यांनी निदान दत्तात्रेयांचा नामजप आपल्याला जमेल तेवढा जमेल त्यावेळी शक्यतो प्रदोषकाळी जरूर करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. दत्त मंदिरामध्ये यथाशक्ती दान द्यावे किंवा स्वामी समर्थ या मंदिरातही दान दिले तरीही चालेल. भुकेलेल्यांना शक्य असेल तर एखादे फळ द्यावे. आजूबाजूच्या मंडळींना प्रसाद म्हणून साखर फुटाणे बत्तासे वाटावेत. घरी दत्तावरील पदचरणाची ध्वनिफीत लावून ती ऐकावी. दत्ताचे वास्तव्य औदुंबर वृक्षाच्या तळी असते अशी पूर्वापार श्रद्धा आहे. केवळ या दिवशी नव्हे तर वर्षभर दर गुरुवारी औदुंबरला प्रेमपूर्वक पाणी घालावे असे सांगितले जाते. आता आपण ऐकूया श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आणि स्वामी समर्थ चरित्रामृत पारायण याविषयीची माहिती. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्र वाचन किंवा पारायण शक्य नसेल तर दत्तगुरूंचे पहिले अवतार म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत याचे पठण किंवा पारायण करावे. दत्तात्रेयांचे अवतार मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्वामी चरित्र सारामृत पारायण, गुरुलीलामृत यांचे पठण किंवा पारायण करावे.
श्री गजानन महाराज यांच्या श्री गजानन विजय या ग्रंथाचे पठण किंवा पारायण करावे. शंकर महाराज, साईबाबा यांच्या ग्रंथाचे पठण करावे किंवा पारायण करावे. अगदी काहीच शक्य झाले नाही तर दत्तगुरूंचे एक जपमाळ नामस्मरण तरी नक्की करावे. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे नाम जपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते असे म्हणले जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे दत्त जयंती विषयी माहिती आपणास ऐकवली आहे. तरी आपण कशा प्रकारे श्रद्धा करावी, त्यांची भक्ती करावी हे आपण ठरवावे. पण माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही नामस्मरण हे तरी जरूर करावे. आपल्याला जमलं नाही तर पारायण वगैरे गुरुचरित्राचं, तर नामस्मरण हे सदैव आपल्या मुखात असू देत. त्यामुळे आपल्या सर्वांचेच कल्याण होणार आहे. त्यामुळे तुमची जी काही आणि जर इच्छा असेल, मनापासून तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तर गुरुचरित्र पारायण हे तर अवश्य करावे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ चरित्र पारायण केले तरीही चालेल. किंवा आता 11 दिवस तुम्ही श्री स्वामी समर्थ तारक मंत्र याचे पठण किंवा श्री स्वामी समर्थ यांचे जपमंत्र म्हणला तरी 11 वेळेस 11 दिवस चालेल. त्यामुळे तुमचेच कल्याण होईल आणि जो काही तुमचा संकल्प असेल तोही पूर्ण होईल, हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. त्याचबरोबर कोणत्याही आपण जवळच असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात किंवा श्री गुरुदेव दत्त मंदिरात जाऊन पाया पडावे, त्यांचे दर्शन घ्यावे, प्रसाद घ्यावा आणि त्याचबरोबर ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांनाही दान करावे. त्यामुळे एक आपल्याकडून सेवा घडण्यात येईल. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहा. त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी आणि दत्तगुरू यांच्या चरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं हे मी आवर्जून सांगते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, ही माहिती शेवटपर्यंत ऐकावी आणि अनेक स्वामी भक्तांना, दत्त जे श्री गुरुदेव दत्त भक्त आहेत त्यांना माहिती पोचवावी. एक सेवा तुमच्याकडूनही करण्यात येईल त्याबद्दल अशी मी आपणास विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.